मॅटर देऊ.
काहीच नाही, तुम्ही फक्त बोला, विषय मांडा फक्त एका मिनिटात. काय आहे, काय नाही, काय मागणी आहे आणि पुढे काय भूमिका राहणार आहे.
मी बालाजी रघुनाथ वरपडे, विश्वनाथ अ, म्हेत्रे, गजानन वरपडे व इतर शेतकरी, आम्ही आमच्या गावामध्ये आमच्या शेतीसाठी शेताला जाण्यासाठी गाडी रस्ता तहसील कार्यालयाला दोन तीन वेळेस अर्ज करून सुद्धा आमच्या अर्जाची तहसीलदार साहेबांनी किंवा कर्मचाऱ्यांनी दखल घेतली नाही. आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलता. आमच्या शेतामध्ये ऊस आहे साहेब, आज त्या ऊसाला जाण्यासाठी गाडी रस्ता उपलब्ध नाही. आमच्या शेताकडून शेताला माल, खत, बी नेण्यासाठी रस्ता नाही, अवजारे नेण्यासाठी रस्ता नाही, जनावराला जाण्यासाठी पाणी तळ्याला खाली जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही. पावसाळ्यामध्ये आम्हाला जायला इतकी अडचण होते साहेब, अक्षरशः आम्हाला गुडघ्या इतक्या चिखलातून जावं लागते. त्यासाठी त्यासाठी आम्हाला तहसील कार्यालयाला आम्ही आमरण उपोषणाचं, शेतीला रस्ता भेटण्या भेटावा म्हणून उपोषणाचा अर्ज दिलत, त्या अर्जाची दखल घेतली नाही. आज आमच्या शेतामध्ये कमीत कमी दोनशे ते अडीचशे टन ऊस आहे सर. अडीचशे टनाचं नुकसान आज ह्या रस्त्यामुळे आमचं होत आहे. तरी साहेबाला सांगून वारंवार त्याची कोणी दखल घ्यायला तयार नसून आमची हे जे मागणी आहे हे तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा आम्ही हे उपोषण उठणार नाही. कायमस्वरूपी जर आम्हाला रस्ता भेटला तरच आम्ही इथून उठणार आहोत साहेब, नाहीतर आम्ही उठणार नाही.